तर आता आपण बघितलं रूम कसे आहेत ते, आता आपण बघूया जर मोठाच ग्रुप आला तर राहायला त्यांची कशी सोय आहे ते देखील पाहून घेऊया. अरे वा, व्ह्यू बघा काय वरून मिळतो छान असा झकास. आणि इकडे कोकणी घरं वगैरे आपली असतात तसंच व्ह्यू आहे पाठीमागे, उंच उंच नारळीची झाडं आहेत. हा बघा हॉल. हा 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 हा. नमस्कार मंडळी, कोकणातल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, मी आत्ता आहे मालवणला, आंगणेवाडी जत्रेसाठी आलो होतो आणि आंगणेवाडी जत्रेसाठी आहे ना इकडे सगळीच हॉटेल्स फुल होती. मग आपल्याला आपल्या ओळखीचे जे आहेत Sara Homestay, तर तिथे राहण्याची आपल्याला सोय उपलब्ध झाली. तर कसं आहे मंडळी, जेव्हा पर्यटक म्हणून तुम्ही मालवणात येता तेव्हा तुम्हाला नक्कीच एक बजेट असतो की आपण एक म्हणतात ना बजेटमध्ये हॉटेल किंवा बजेटमध्ये होमस्टे मिळाला पाहिजे. सो असाच एक बजेट होमस्टे तुम्हाला आज मी या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे, तो म्हणजे आपला Sara Homestay. त्याचबरोबर इकडे कसे रूम्स कसे आहेत किंवा काय काय फॅसिलिटीज आहेत त्या सगळ्या आपण गोष्टी पाहून घेऊया. व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी, हा आहे आपला Sara Homestay. या बाजूला इकडे ST depot आहे, हार्डली 5 मिनिटाच्या वॉकिंग डिस्टन्सला, आणि इकडे बाजूलाच पेट्रोल पंप आहे. चला आता आपण सारा होमस्टेमधले एक छोटीशी रूमची टूर घेऊया आणि किती रूम्स आहेत किंवा काय काय गोष्टी इकडे तुम्हाला अवेलेबल होतील त्या सगळ्याच जाणून घेऊया. हे बघा, आल्या आल्या तुम्हाला अशी एंट्री मिळणार आहे. इकडे तुम्हाला बॅनर मिळणार आहे, बोर्ड मिळणार आहे आणि इथून आपल्याला वरती जायचं आहे. बरं, हे यांचं ऑफिस आहे, इकडे तुम्ही इन्क्वायरी करू शकता. इकडे घरीच हे ओनर राहतात आणि त्यांना तुम्ही विचारू शकता रेट्स वगैरे काय आहेत किंवा काय काय फॅसिलिटीज आहेत. रूम बुक केल्याच्या नंतर तुम्ही वरती जाऊ शकता. सो आपण आता ऑफिसमध्ये नंतर शेवटीच येऊ, पहिलं आपण रूम टूर घेऊया. चला मंडळी, आपण आता रूम बघूया. आपल्यासोबत सचिन सर आहे. नमस्कार सर, रूम दाखवताय ना? चला. तर मंडळी, आता आपण थोडंसं शिडी चढून वरती आलो आहोत आणि हा पॅसेज पाहू शकताय. इकडे अजून काही रूम्स आहेत. सचिन सर, कुठला रूम दाखवताय?
पहिला रूम.
बरं चालेल, चला रूम बघून घेऊया. तर मंडळी, असा हा रूम आहे बघा, बेसिक रूम आहे. सचिन सर, किती जण इकडे राहू शकतात ॲटलिस्ट?
एक 4 ते 5 लोक राहू शकतात.
4 ते 5 लोक. तुम्ही त्यांना मॅट्रेस वगैरे देता?
हो, जादा गाद्या रूममध्ये असतात, अवेलेबल असतात.
बरोबर, चालेल. बघा, असा हा बेड आहे, याच्यावरती आरामात 3 जण झोपू शकतात, तर मुलं असू शकतात पण नक्कीच.
हो, दोघं तिघं झोपू शकतात.
आणि इकडे बघा TV पण आहे. बरं, TV working असतो ना?
वर सगळं वर.
बरोबर. पाण्याचं इकडे जार वगैरे तुम्हाला मिळून जाईल आणि बेसिक आहेत. AC बरं, ACचं कसं काय?
ACचे चार्जेस एक्स्ट्रा असतात.
ACचे चार्जेस एक्स्ट्रा असतात, बरोबर.
पे केले तर चालू करून देतो आम्ही.
अच्छा, पे केले तर चालू करून देतात, बरोबर. आता इकडे बघा, असा हा रूमचा व्ह्यू आहे. आरामात मस्तपैकी एक छान अशी छोटी फॅमिली राहू शकते इकडे. आणि त्याचबरोबर आपण पहिलं वॉशरूम बघून घेऊया. हे बघा, अरे वा, छान आहे. मुळात वॉशरूम वगैरे क्लीन असणं गरजेचं आहे. तर बघा आता इकडे छान असं वॉशरूम आहे. मध्ये आपण वॉशरूम बघूया क्लीन आहे की नाही. नीट अँड क्लीन आहे. गरम पाणी कसं आहे साहेब?
गॅस गिझर आहे.
गॅस गिझर आहे.
हो हो.
तर 24 आवर्स की किती?
नाही लागलं तर सकाळी देतो, पण कुणाला जर गरज असेल तर पुन्हा एक्स्ट्रा चालू करून देतो.
हां हां, चालू करून ठेवतो.
हो, गॅस गिझर आहे तो.
बरोबर. सो गरम पाण्याची देखील उत्तम सोय आहे आणि वॉशरूम तर तुम्ही पाहिलं. त्याचबरोबर बघा रूम तुम्हाला या अँगलने दाखवतो, छान आहे. म्हणजे एक फॅमिली आरामात राहू शकते. हार्डली तिघं चौघं जण आरामात राहू शकतात. इव्हन 5 जण पण मॅट्रेस वगैरे टाकून एका रूममध्ये ॲडजस्ट करू शकतात. कारण रूम तसा बघा एकदम छोटा जरी असला तरी आरामात 5 जण राहू शकतात. वॉशरूम आहे आणि इतर गोष्टी देखील आहेत. आणि मस्तपैकी छान असं कलर केलेले <laughs> पेंटिंग्स वगैरे आहेत. वॉल आहे, AC आहे. इवन लाईट वगैरे जाते का इकडे सर?
कधीतरी जाते, पुन्हा बॅकअपला इन्व्हर्टर आहे आमच्या, कंटिन्यू लाईट असतात.
क्वचितच. बॅकअपला इन्व्हर्टर आहे. बरोबर. चला आता आपण असेच किती रूम आहेत तुमच्याकडे?
असेच 3 रूम आहेत आणि एक छोटा आहे, तो 4 नंबरचा आहे.
हां, बरं बरं, तिथे दोघं जण राहू शकतात.
तिथे दोघं जण राहू शकतात.
बरोबर. बघा असेच 3 रूम आहेत अजून. तुम्ही आल्यानंतर ते इथे इन्क्वायरी करू शकता नक्कीच. आता आपण जरा ग्रुपमध्ये आल्याच्या नंतर कसं काय, म्हणजे 15-20 जण आली तर काय तुमच्याकडे सोय आहे का त्याच्याबद्दल?
हां, त्याच्यासाठी त्या एक नवीन आम्ही हॉलवर चालू केला आहे.
बरोबर, तो पण पाहून घेऊया.
तिथे 15 एक जण आरामात झोपू शकतात.
अरे वा, चला तो पण पाहून घेऊया.
हो, तोही दाखवतो.
तर आता आपण बघितलं रूम कसे आहेत ते, आता आपण बघूया जर मोठाच ग्रुप आला तर राहायला त्यांची कशी सोय आहे ते देखील पाहून घेऊया. अरे वा, व्ह्यू बघा काय वरून मिळतो छान असा झकास. आणि इकडे कोकणी घरं वगैरे आपली असतात तसंच व्ह्यू आहे पाठीमागे. उंच उंच नारळीची झाडं आहेत. हा बघा हॉल, हा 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 जबरदस्त, प्रचंड प्रशस्त असा हॉल आहे बघा. सगळ्यांना जर ग्रुप आला तर पहिलं काय चार्जिंगसाठी लोक पोर्ट शोधतात.
हो, चार्जर भरपूर दिलेला आहे.
इकडे एक पोर्ट आहे, इथे आहे, पुढे एक तिथे आहे, इथे एक आहे. फॅनचे सगळे स्विच आहेत.
6 फॅन आहेत.
आणि प्रचंड प्रशस्त असा हॉल आहे. किती माणसं ॲटलिस्ट ॲडजस्ट करू शकतात? 20 पर्यंत होऊ शकतं का?
एक 15 जणांचा सेटअप आहे. गाद्या, चादर, ब्लँकेट, उशा सगळं आहे.
बरं,
पण एक 5 एक्स्ट्रा झाली तर ॲडजस्ट करून झोपू शकतो.
अच्छा, 5 ॲडजस्ट करून झोपू शकता नक्कीच.
हो, 6 फॅन आहेत, इन्व्हर्टर बॅकअप आहे.
बरोबर. आणि प्रचंड असं मस्तपैकी म्हणतात ना, लाईटनिंग वगैरे आहेत, पंखे आहेत. इथे AC नाही ना?
नाही नाही, एवढ्या मोठ्या AC हॉलला परवडणार नाही, भाडंही वाढणार त्याचं.
हॉलला AC पूर्ण थोडं डीप. बरोबर. तर इकडे आपण थोडंसं बघूया व्ह्यू काय मिळतो आपल्याला.
हा हा सुंदर बघा. आणि ही जाळी लावली आहे कारण कधी कधी मॉस्किटोज वगैरे आतमध्ये येत असतात, पण त्याची देखील काळजी घेतली आहे. इकडे तुम्हाला गाद्या मिळतील. जसं तुम्ही इकडे आल्याच्या नंतर तुम्हाला 15 ते 20 जण कोणी आला तर तुम्हाला इकडे गाद्या मिळतील, उशा मिळतील आणि मग चादर आणि बेडशीट वगैरे मिळून जाईल. तुम्ही आरामात वगैरे झोपू शकता. सो या सगळ्या गोष्टी इकडे आहेत. चेअर्स पण आहेत, कधी काय चेअर्स,
म्हणजे जेवणासाठी डायनिंग टेबल, चेअर्स वगैरे,
हां हां, तर ते पण आहे. TV देखील आहे बघा, TV पण आहे.
TV आहे, वायफाय आहे.
बरं, वायफाय पण आहे का तुमच्याकडे?
वायफाय आहे.
वायफायला साठी तुम्ही पासवर्ड वगैरे शेअर करता?
हां, तिथे लावलेलंच आहे.
बरोबर. जेव्हा तुम्ही एंटर होता तेव्हा QR code scan करून तुम्ही वायफाय देखील कनेक्ट करू शकता. आता बघा, मगाशी आपण आहे ना खाली जेव्हा होतो तेव्हा या रोडवरती उभे होतो आणि हे बघा, हे घर आहे यांचं. तर इथूनच हा वरती असं सगळं हॉल वगैरे बिल्टअप केला आहे किंवा बांधला आहे. बघा, छान असं आंब्याचं झाड आहे, इकडे चिकूचं झाड आहे. म्हणजे इकडेच आहे ना, हां इकडे पण पुढे आता आहे ना म्हणतात साहेब 2 वर्षानंतर टेरेस होणार आहे मस्तपैकी.
पुढे टेरेस 2 वर्ष.
सो ते एक आपण कधी आलो नंतर तर नक्कीच दाखवू, कारण आपण वॉशरूम पाहून घेऊया.
हो.
बरं, आता 15 ते 20 जण राहणार आहेत तर वॉशरूम मोठा असणं गरजेचं आहे असं मला तरी वाटतं.
नाही, त्याला 2 वॉशरूम आहेत.
पण बरोबर, आतमध्ये बघूया कसं काय आहे ते. अरे बापरे, प्रचंड मोठा असं प्रशस्त असं स्पेशियस असलेला वॉशरूम आहे इकडे. बरं, इकडे काय आहे आंघोळीसाठी?
इथे बाथरूम आहे 2.
अच्छा, अरे वा, गॅस गिझर सहित बाथरूम आहे. हे बघा, अरे वा, म्हणजे 20 जण आले तरी त्यांची सोय व्यवस्थित होईल. आणि इकडे 2 टॉयलेट आहेत.
2 बाथरूम
अरे वा, हे बघा, एकदम क्लीन आहे, एकदम छानपैकी आहे. पाणी कसं काय?
24 तास आहे. इथे इंडियन आहे, तिथे इंग्लिश आहे.
एक वेस्टर्न मध्ये आहे आणि एक इंडियन याच्यामध्ये टॉयलेट आहे.
इकडे प्रत्येकाला सवय असते इंडियनची वगैरे, म्हणून मुद्दाम इंडियन एक ठेवले.
हो बरोबर. सो असं वॉश बेसिन आहे छानपैकी आणि मुळात स्वच्छता आहे बघा.
बेसिंग आहे इथे. नाही, स्वच्छता एक कायम असते आमच्याकडे.
बरोबर, बघा छानपैकी असं हॉल आहे. तुम्ही कधीही इथे ओके, म्हणजे लेडीज लोकांना इथे,
हा चेंजिंग रूम सुद्धा म्हणून वापरू शकता लेडीजला वगैरे. हा दरवाजा लावला का रूम तयार झाला, बंद केला.
बरोबर, चेंजिंग रूम नक्की नक्कीच.
लेडीजसाठी असेल तर आहे रूम वापरू शकता.
अरे वा, बघा, म्हणजे चेंजिंग रूम लेडीजसाठी हा वेगळा होऊ शकतो. जर कधी या ठिकाणी तुम्ही ग्रुपमध्ये आलात, मोठ्या फॅमिलीसहित आलात किंवा मग कुठे शाळेची एक छोटीशी पिकनिक असते 15 ते 20 जणांची, तर त्यावेळी देखील तुम्ही इथे ॲडजस्ट करू शकता. सो पाण्याची, अच्छा, पिण्याचं जार पण तुम्ही देता पर्यटक आल्याच्या नंतर, बरोबर, तर ते देखील आहे.
हे पाण्याची सोय सुद्धा तिथे केलेली आहे. पिण्यासाठी ठेवतो ठेवतो, संपला तर आणून देतो.
सो हॉल तर खरंच खूप मोठा प्रशस्त आहे असं मी म्हणेन. रूम्समध्ये वगैरे येत असेल तर ते देखील आपण थोडक्यात आपण भाडं काय असेल किंवा रेंट किती असेल ते देखील सांगूया आणि हॉलचं देखील अप्रॉक्स सांगूया. सीझनल कदाचित चेंज होत असावेत, आपण नंतर परत एकदा त्याबद्दल डिस्कस करू. पण बघा प्रशस्त असा हॉल आहे आणि नक्कीच आता मला देखील कधी ग्रुपने मालवणात यायचं झालं तर मी नक्कीच या हॉलचा विचार करेन पर्यायाने, कारण एवढी जागा मला वाटतं कुठे फार अशी कुठल्या हॉटेलला उपलब्ध नसेल ॲट the time, आणि ते ठेवत पण नाही.
नाही, हॉल कोण ठेवत नाही आणि ते हॉलच्या बदली 4 रूम झाली ना, तर त्याचं भाडं त्याच्या डबल येतं.
हां, डबल येतं.
हो, त्याच्यामध्ये हां, म्हणजे ह्या बदली 4 रूम केले ना तर 4 पटीत भाडं येतं.
बरोबर बरोबर बरोबर. हां हां, बरोबर. मग तुम्ही ह्या लाईनला 4 अजून रूम पाडू शकला असतात ना.
पाडू शकलो असतो, पण आम्हाला नाही.
<laughs> पण ते ग्रुप बुकिंगसाठी किंवा लोकांना एक पर्यायाने सोय व्हावी म्हणून तुम्ही हा केलेला उपक्रम आहे. बरोबर
नाही, लोकांची एन्क्वायरी व्हायला लागली की आम्हाला एक 15 जणांसाठी मोठा हॉल मिळेल काय, म्हणून आम्ही तो एक मुद्दामच हॉल बनवला.
बरोबर. अरे वा, बघा मंडळी परत एकदा आपण खालच्या पॅसेजमध्ये आलो आहोत आणि इथे बघा, इकडे आल्याच्या नंतर तुम्हाला ना वायफाय देखील आपल्याला अवेलेबल आहे, सो तो देखील आहे आणि सिक्युरिटीसाठी कॅमेराज वगैरे पण लावले आहेत आणि ते पण रात्री वर्किंग असतात. आणि इकडे खालीच छोटंसं पार्किंग आहे, तिथे तुमचे फोर व्हीलर वगैरे राहू शकते. सो ते देखील सोय आहे. आणि जर मोठी कुठलं व्हेकल असेल ग्रुप बुकिंगसाठी तर डेपोच्या बाजूलाच एक पे अँड पार्क आहे, तर तिथे प्रचंड अशी मोठी जागा आहे, तिथे तुम्ही मोठ्या गाड्या पार्क करू शकता, ते देखील सोय आहे. सो आपण परत एकदा सगळीच माहिती ऑल ओव्हर माहिती घेऊया ऑफिसमध्ये जाऊन. चला तर मंडळी आत्ता आपण येऊन पोचलो ऑफिसमध्ये आणि आपल्या इकडे सारा होमस्टेच्या ओनर आहेत. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
बरं, काय काय फॅसिलिटीज आहेत तुमच्या इकडे सारा होमस्टेला, पर्यटकांना जाणून घ्यायचं?
हो, नमस्कार. मी सारा होमस्टेमधून स्वाती सचिन शारबिद्रे सांग बोलते आहे. आमच्या सारा होमस्टेमध्ये तुम्हाला पहिल्या अगोदर जेव्हा संदेशनं न्यू आम्ही जेव्हा स्टार्ट केलं होतं 4 रूम्स आणि त्यावेळेला टेरेस होतं, त्यावेळेला त्यांनी नुकतं त्यावेळेला आले होते आंगणेवाडीच्या जत्रेला, तेव्हा त्यांनी ते शूट केलं होतं.
बरोबर
त्यावेळेला आमच्याकडे 4 रूम्स आणि टेरेस हे होतं.
बरोबर बरोबर
पण तुमच्या ह्या खरंच छान आम्हाला पब्लिकचा प्रतिसाद मिळाला, कस्टमरांचा. त्याच्यामुळं मागणी जसा पुरवठा म्हणतात त्याप्रमाणे आम्हाला रूमनंतर ग्रुप्स यायला लागले, स्कूलचे असो किंवा कॉलेजचे किंवा एखादी फॅमिली कुटुंब एकत्र येत असं, तेव्हा त्यांना एक असा हॉल हवा होता.
बरोबर. अच्छा,
त्यामुळे आम्ही त्या टेरेसच्या इथे आम्ही एक आता 15 जणांचा सेटअपचा एक आम्ही हॉल बनवलेला आहे.
बरोबर,
मग त्यामध्ये 15 जणांचा पूर्ण आम्ही सेटअप केलेला आहे. 20 जणसुद्धा तिथं तिथं राहू शकतात.
राहू शकतात. बरोबर
त्यामध्ये तसं आम्ही ते सेटअप केलेलं आहे. तिथे 2 बाथरूम, 2 टॉयलेट्स आहेत. आणि आणखीन जर तुम्हाला सारा होमस्टेमधून म्हणालात तर ह्याच्यासोबत आम्ही कस्टमरांना स्कुबा डायव्हिंगचं पूर्ण पॅकेज, किंवा टू व्हीलर, फोर व्हीलर हे जे काही हवं असेल ते आम्ही पूर्ण त्यांना अवेलेबल करून देतो.
बरं.
म्हणजे तुम्ही जर सारा होमस्टेला चॉईसमध्ये पहिला धरलात तर तुम्ही इथे आलात तर तुमची ट्रिप पूर्ण आम्ही काय म्हणतात परिपूर्ण करूनच देऊ.
बरोबर.
मग ती गाडी असो, हो गाडी टू व्हीलर असो, फोर व्हीलर असो किंवा स्कुबा डायव्हिंगचं पॅकेज असो, हे सगळं तुम्हाला एका ठिकाणी आम्ही अवेलेबल करून देतो.
पूर्ण अरेंज पण करून. अच्छा. अरे वा.
इव्हन फिरायला जाण्यासाठी असेल तर तुमच्या टाईममध्ये कुठली पहिला तुम्ही बघून कुठं काय तुमचं सेट होऊ शकतं, कुठल्या टायमिंगमध्ये तुम्ही कसं काय काय सगळं फिरून घेऊ शकता 2 दिवसामध्ये, ते सुद्धा आम्ही तुम्हाला सांगून तेवढं पूर्ण गाईड करून देतो आम्ही इथे सारा होमस्टेमधून.
बरोबर. बरोबर. अरे बरं, मला एक विचारायचं आहे, सारा होमस्टेमध्ये जेवणाची सोय आहे का?
हो हो हो, नक्की आहे. म्हणजे मी सांगते का, जेव्हा तुम्ही काही आमच्याकडे ऑर्डर कराल तेव्हा आम्ही तुम्हाला ते अवेलेबल करून देतो.
बरोबर. म्हणजे पहिल्यांदा सांगावं लागतं, सकाळी तुम्ही सांगू शकता की दुपारी आम्हाला जेवण हवंय एवढ्या एवढ्या माणसाला,
शाकाहारी असो. हां, पहिला. बरोबर. कारण की घरगुती असल्यामुळं काय झालं की घरगुती असल्यामुळे आम्ही असं काहीतरी ठेवलेलं आहे फ्रीजमध्येच आणि ते तुम्हाला आम्ही बनवून देणार असं नाही.
असं नाही.
जेव्हा तुमची ऑर्डर येणार तेव्हा तुम्हाला सगळं फ्रेश तुम्हाला जेवण आम्ही तुम्हाला बनवून देऊ. मग व्हेज असो किंवा नॉनव्हेज असो.
बरोबर.
इवन
साधारण मॅक्स टू मॅक्स किती माणसांना तुम्ही जेवण देऊ शकता असं आहे?
अगोदर जर तुम्ही कल्पना दिलात तर 15-20 माणसांचं सुद्धा आम्ही बनवून देऊ शकतो.
बरोबर.
त्यात काही तो प्रॉब्लेम नाही आहे.
बरोबर.
आणि इवन तुम्ही मासे आणून दिलात स्वतः आणि ते जर तुम्हाला बनवून हवं असेल तर ते सुद्धा आम्ही बनवून देतो.
बरोबर. अरे वा. त्याचबरोबर इकडे आजूबाजूला इकडे मालवणी हॉटेल्स पण आहेत, जर लोकांना इतर ठिकाणी जायचं असेल तर ते देखील आहेत का बाजूला कुठल्या साईड?
हो हो, इथून जवळ सगळे हॉटेल्स आहेत. व्हेज असो, नॉनव्हेज असो किंवा नाश्त्याचं.
बरोबर.
आम्हाला जरी नाही त्या पिरियडमध्ये तुम्हाला द्यायला जमलं किंवा प्रत्येकाला वेगवेगळे सगळीकडे खाऊन चव बघायची असते, तेव्हा आम्ही त्यांना सुद्धा ते सांगतो की ह्या हॉटेलमध्ये जा, इथून हे जवळ आहे.
बरोबर. म्हणजे तुम्ही सजेस्ट करता.
सजेस्ट करतो आम्ही, तेही सजेस्ट करून आम्ही सांगतो की असं नाही की तुम्ही इथे आलात तर तुम्ही आमच्याकडेच जेवलं पाहिजे, खाल्लं पाहिजे, असंही नाही.
बरोबर.
तुम्हाला इथं घरगुती हवं असेल तेही बनवून देतो. बाहेर तुम्हाला जायचं असेल तर ते हॉटेल्ससुद्धा आम्ही सजेस्ट करतो.
बरोबर. खूप चांगली माहिती सांगितली, खूप खूप धन्यवाद.
Thank you, thank you.
तर मंडळी, हा होता सारा होमस्टेचा व्हिडिओ. ज्यांना ज्यांना एकदम बजेटमध्ये होमस्टे पाहिजे असेल तर नक्कीच तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता, इथे येऊ शकता. त्याचबरोबर तुम्ही टूर पॅकेज देखील यांच्या थ्रू बुक करू शकता. बरं, मला बरीच लोकं विचारतील की तू सारा होमस्टेचाच व्हिडिओ का दाखवतोस? तर मंडळी कसं आहे, मालवणात जेव्हा आम्ही पहिल्यांदा काही मित्र आंगणेवाडी जत्रेसाठी आलो होतो, म्हणजे मी असू दे, आपला अविनाश असू दे, तर आम्ही आहे ना याच ठिकाणी आलो होतो आणि आम्हाला आहे ना एक म्हणतात ना घरची ट्रीटमेंट होते ना तशी इकडे मिळाली. मुळात राहण्यासाठी रूम्स तुम्हाला सगळ्याच ठिकाणी मिळतील, पण विश्वासातली माणसं किंवा मग म्हणतात ना आपलेपणाची माणसं आहे ना फार कमी ठिकाणी मिळतील. सो तसंच आम्हाला घरची एकदम ट्रीटमेंट मिळाली आणि आम्हाला असं वाटलं की हीच नक्कीच आपल्या विश्वासातली माणसं आहेत आणि आपण विश्वासाने आपल्या कोकण संस्कृती परिवारातल्या सदस्यांना किंवा येणाऱ्या पर्यटकांना हमखास इकडे पाठवू शकतो आणि राहण्याची म्हणतात ना बजेटमध्ये उत्तम सोय होऊ शकते. म्हणून म्हटलं की हा व्हिडिओ आपण परत एकदा बनवूया. आपल्या आंगणेवाडीच्या जत्रेसाठी आपण आलो होतो आणि म्हटलं की बऱ्याच पर्यटकांना नक्कीच मिसगाईड होतं की अरे जायचं कुठे आणि नक्की करायचं काय.
त्यावेळी संपूर्ण माहिती देखील कोणाकडून पुरवली जात नाही. तुम्ही फक्त हॉटेलमध्ये रूम बुक करता आणि त्याच्यानंतर तुम्हाला पुढचं काही माहीत नसतं, फिरायचं कुठे. असे बरेच पर्यटक, इव्हन पालघरवरून काही मुलं आली होती, सो त्यांना देखील काही गोष्टी माहिती नव्हत्या. मग कोणाला तरी विचारतात, मग कोणीतरी काहीतरी वेगळंच सांगतो. असं पण कधी कधी होऊ शकतं. असं कोकणातली माणसं कधी कोणाला काही सांगत नाहीत, पण असं होऊ शकतं. सो it will better की तुम्ही सारा होमस्टेमध्ये या आणि तुम्हाला इकडे सगळीच माहिती मिळेल. फिरण्यासाठी टू व्हीलर आणि फोर व्हीलरची पण सोय आहे, ते देखील तुम्हाला ॲट the time मिळेल. काही ॲडव्हेंचर स्पोर्ट करायचं असेल, वॉटर स्पोर्ट करायचं असेल तर त्याचे देखील पॅकेजेस तुम्हाला इकडून पुरवले जातील किंवा त्यांची माहिती देखील दिली जाईल. आणि फिरण्याची देखील कुठल्या वेळेत कुठे काय फिरता येईल याची देखील संपूर्ण माहिती दिली जाईल. सो तो एक ॲडव्हान्टेज आहे. आणि आपल्या कोकण संस्कृती परिवारातली ही माणसं आहेत, विश्वासाने मी तुम्हाला सांगू शकतो की इथे आल्याच्या नंतर तुम्हाला काही बारीक सारीक गोष्टी जरी लागल्या तरी त्यांची तुम्ही त्यांच्याकडे त्यांना तुम्ही विचारू शकता, एवढं मात्र खरं. कारण सचिन चारबिद्रे सर देखील आपल्या कोकण संस्कृती परिवारातलेच आहेत. तुम्ही हक्काने इथे येऊ शकता असं मी सांगेन. सो मंडळी, तुम्हाला या सारा होमस्टेचा व्हिडिओ कसा वाटला आवर्जून कमेंट करून सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन कोणी आलं असेल चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. भेटूया कोकणातल्या अशाच आणखीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा. येवा कोकण आपलंच असा. काळजी घ्या.